चंदगड तालुक्यातील कार्वे गावचे सुपुत्र राजेंद्र तुपारे हे रविवारी पाकिस्तानी सैन्याच्या गोळीबारात सीमेवर शहीद झाले. आज कार्वे इथं लष्करी इतमामात त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अमर रहे अमर रहे राजेंद्र तुपारे अमर रहे, शहीद जवान तुझे सलाम अशा घोषणा आणि साश्रू नयनांनी कार्वेवासियांसह जिल्ह्यातून आलेल्या लोकांनी शहीद राजेंद्र यांना अखेरचा निरोप दिला.
शनिवारी सायंकाळपासून जम्मू काश्मीरमधल्या पुंछ सेक्टरमध्ये लष्करी तळावर पाकिस्तानी सैन्यानं गोळीबार सुरू केला. या हल्ल्याला प्रत्युत्तर देताना चंदगड तालुक्यातील कार्वे गावचे सुपुत्र राजेंद्र तुपारे यांना वीरगती प्राप्त झाली. रविवारी सायंकाळी ही बातमी त्यांच्या गावात समजली आणि सगळ्या गावच शोकसागरात बुडाला. त्यावेळीपासून गावातील सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले. दरम्यान या घटनेची माहिती राजेंद्र तुपारे यांच्या घरी समजू दिली जात नव्हती. गावातील केबल कनेक्शन बंद करण्यात आलं होतं, तर वृत्तपत्रही तुपारे यांच्या घरापर्यंत पोहोचू देण्यात आली नाहीत. काल रात्री उशिरा त्यांच्या कुटुंबियांना याची माहिती देण्यात आली. तर दुसरीकडे सोमवारी सकाळपासून गावातल्या महात्मा फुले विद्यालयाच्या प्रांगणात तुपारे यांच्या अंत्यविधीची तयारी सुरू करण्यात आली. जम्मूमधून राजेंद्र तुपारे यांचं पार्थिव काल सायंकाळी बेळगावमध्ये आणण्यात आलं. त्यानंतर आज सकाळी 8 वाजता त्यांचं पार्थिव कार्वेमध्ये आणण्यात आलं. त्यांच्या अंत्ययात्रेच्या मार्गावर रांगोळी आणि फुलांचे सडे घालण्यात आले होते, तर ठिकठिकाणी त्यांना श्रद्धांजली अर्पण करणारे फलक उभारण्यात आले होते. गावातील मुख्य रस्त्यावरून लष्करी वाद्यांसह त्यांचं पार्थिव त्यांच्या घरी आणण्यात आलं. या ठिकाणी त्यांची पत्नी शर्मिला, मुलं आर्यन आणि वैभव, वडील नारायण, आई शांता आणि भाऊ तसंच अन्य कुटुंबीय आणि नातेवाईकांनी त्यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलं. यावेळी त्यांनी केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता.
चालत जाणार नव्हे तू? ठीक आहे, मग चालत जाऊया.
यानंतर राजेंद्र तुपारे यांच्या अंत्ययात्रेला सुरुवात झाली. यावेळी गावासह पंचक्रोशीतील लोकांनी जवान राजेंद्र तुपारे अमर रहे, हिंदुस्तान जिंदाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला.
हे वीर जवान राजेंद्र तुपारे, तुझे सलाम. मातृभूमीच्या रक्षणासाठी आणि देशाच्या सन्मानासाठी स्वतःच्या जीवाचे बलिदान देणाऱ्या महान वीरपुत्रा, तुला अखेरचा सलाम.
शहीद तुपारे यांचं पार्थिव महात्मा फुले विद्यालयाच्या प्रांगणात आल्यानंतर तिथं काही वेळासाठी ते अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं. या दरम्यान पालकमंत्री चंद्रकांत पाटील, श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, जिल्हाधिकारी डॉक्टर अमित सैनी, आमदार संध्यादेवी कुपेकर, प्रांताधिकारी संगीता चौगुले, सरपंच निशा बोकडे, मराठा लाईट इन्फंट्रीचे ब्रिगेडियर प्रवीण शिंदे, JL विंगचे मेजर जनरल PN राव यांच्यासह विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी वीर जवान राजेंद्र तुपारे यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून त्यांना आदरांजली अर्पण केली. यानंतर पार्थिवाला लपेटलेला राष्ट्रध्वज सन्मानपूर्वक वीरपत्नी शर्मिला आणि वीरपिता नारायण यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. बेळगावमधील 22 मराठा इन्फंट्री बटालियनच्या जवानांनी हवेत बंदुकीच्या फैरी झाडल्यानंतर राजेंद्र यांचा मुलगा आर्यन यानं त्यांच्या पार्थिवाला भडाग्नी दिला.
वीर जवान राजेंद्र यांचा पुत्र.
देशासाठी मुलगा कामी आल्यानंतर आपला मुलगा देशरक्षणासाठी शहीद झाल्याचा अभिमान आहे. मात्र आणखी कुणाचा मुलगा शहीद होऊन कोणत्याही आईबापाच्या वाट्याला हे दुःख येऊ नये यासाठी आता सरकारनं ठोस पावलं उचलावीत अशा भावना शहीद राजेंद्र यांच्या आई वडिलांनी आणि भावांनी व्यक्त केल्या.
आता मोदी सरकारने काय तर त्या एकदा त्यासनं एकदा नष्ट करा म्हणतंय त्या पाकिस्तानास.
पाकिस्तान मुक्त करा.
आता एक माझा पोरगा गेला तो जाऊ देत, देशासाठी गेला, पण बाकीचे तरी पुढचे तरी वाचवून दे, त्यासनं एकदा निकालात काढा असं आमचं म्हणणं आहे. ते
ती लढूच गेला देशासाठी लढला, नाकात येऊ त्यात काय सांगू.
हो, माझा मुलगा गेला ते गेला पाकिस्तानात, ते धडा शिकवा.
माझा भाऊ देशाच्या सेवेमध्ये शहीद झाला, त्याचा मला अभिमान आहे, परंतु आमच्या घरामध्ये एक पोकळी निर्माण झालेली आहे. वाढतं कारण अशा पद्धतीने अनेक कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. त्या कुटुंबांना आधार देण्यासाठी भारत सरकारने काहीतरी आक्रमक भूमिका घेतली पाहिजे.
दरम्यान आज अंत्यसंस्कारावेळी राज्य सरकारचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित असलेले पालकमंत्री चंद्रकांत पाटील शहीद राजेंद्र तुपारे यांच्या वारसांना 15 लाख रुपयांची शासनानं मदत जाहीर केली असल्याचं सांगितलं. शहीद राजेंद्र तुपारे यांना अखेरचा निरोप देण्यासाठी लष्करी, प्रशासकीय अधिकारी, राजकीय क्षेत्रातील मान्यवरांसह पंचक्रोशीतील हजारो लोक उपस्थित होते. या सगळ्यांनी साश्रू नयनांनी शहीद राजेंद्र यांना अखेरचा निरोप दिला.
जम्मू काश्मीरमधल्या पूंछ परिसरामध्ये रविवारी पाक सैनिकांनी केलेल्या गोळीबारामध्ये चंदगड तालुक्यातील मजले कार्वे इथले राजेंद्र तुपारे हे जवान शहीद झालेले आहेत. रविवारी ज्यावेळी ही बातमी गावामध्ये आली तेव्हापासूनच गावामध्ये शोककळा पसरली होती आणि तेव्हापासूनच गावातील सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले होते. काल सायंकाळी त्यांचं पार्थिव जे आहे ते बेळगावमध्ये आणण्यात आलं. त्यानंतर आज सकाळी ते मजले कार्वे या त्यांच्या गावामध्ये हे मराठा इन्फंट्री बटालियनच्या सैनिकांनी हे पार्थिव गावामध्ये आणलं. त्यानंतर गावातून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. काही काळ त्यांचं पार्थिव जे आहे ते त्यांच्या घरीही ठेवण्यात आलं. त्यानंतर पुन्हा अंत्ययात्रेला सुरुवात करण्यात आली. ही अंत्ययात्रा गावातून गावात जे महात्मा फुले विद्यालय आहे या विद्यालयाच्या प्रांगणात आणण्यात आलं. यानंतर या ठिकाणी शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांचा मुलगा आर्यन यांनी त्यांच्या पार्थिवाला भडाग्नी दिला. यावेळी लष्करी अधिकाऱ्यांसह सर्व राजकीय नेते त्याचबरोबर प्रशासकीय अधिकारीही यावेळी उपस्थित होते.